हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचे अपहरण, बेदम मारलं आणि पुलावरून फेकलं अशी तक्रार नोंदवण्यात आली होती. बुधवारी सायंकाळच्या सुमारास पाच जणांनी त्यांचे अपहरण करून बेदम मारहाण केल्याचा दावा हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाने केला होता. मी सानिका, तुम्ही बघत आहात जीवन प्रवास. हॉटेल भाग्यश्रीच्या मालकावर जो हल्ला झाला तो खोटा होता. यात पोलिसांच्या दाव्याने खळबळजनक ट्विस्ट आलेला आहे. संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्य भाग्यश्री हॉटेल म्हणजेच धाराशिवमधील प्रसिद्ध हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला मारहाण झाल्याचे समोर आल्याने एकच खळबळ उडाली होती. बुधवारी हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांचे अपहरण करून मारहाण केल्याचा दावा त्यांनी केला होता. या घटनेने सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली होती. मात्र आता या प्रकरणात नवा ट्विस्ट आला असून हा सर्व बनाव असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. नागेश मडके हल्ला प्रकरणात नवीन ट्विस्ट म्हणजेच हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांचे अपहरण करून मारहाण करून फेकून दिल्याच्या प्रकरणाला वेगळं वळण लागलं आहे. पिस्तूलच्या परवानगीसाठी नागेश मडके यांच्याकडून हल्ल्याचा बनाव रचला जातोय असा पोलिसांना संशय आहे. पोलिसांनीच असं म्हटल्याने खुद्द हॉटेलचे मालक नागेश मडके यांनी सांगितले, या प्रकरणी हल्ला होऊन तिसरा दिवस उजाडला तरी कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. पोलीस केवळ अदखलपात्र गुन्हा दाखल करण्याची तयारी दाखवत असल्याचा आरोप हॉटेल भाग्यश्रीच्या मालकांनी केला आहे. नागेश मडके यांना मारहाण झालेली नसून हा बंदुकीचा परवाना मिळवण्यासाठी कट रचला गेला. स्वतः नागेश मडके यांनी याबाबत माध्यमांना माहिती दिली असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. मात्र मी अशी कोणतीही बातमी दिली नाही. माझ्यावर खरोखर हल्ला झाला. मी बेशुद्ध होतो. आम्ही अडाणी आहोत. बंदुकीची गरज नाही. आमच्यावर झालेल्या अत्याचाराबाबत फक्त न्याय मागत आहोत, असे स्पष्टीकरण नागेश मडके यांनी दिले. दरम्यान याबाबत आज जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन माहिती देणार आहे. याबाबत कोणतीही कारवाई न झाल्यास, आम्हाला न्याय न मिळाल्यास मी माझ्या लेकराबाळांसह आत्मदहन करीन, असा इशाराही नागेश मडके यांनी दिला आहे. त्यामुळे या प्रकरणात नेमके सत्य काय असा सवाल आता उपस्थित होत आहे. धन्यवाद मंडळी, आवडल्यास कमेंट करा, शेअर करा.